हो, एखादं खाय पोलीस गेला असतो सोडलं असतं का मला? मागं लागून ताणून धरते.
एक शेवटचं टोक आहे, तिथं 2 महिन्यापूर्वी एका अल्पवयीन मुलीचं अपहरण होऊन तो मुलगा परागंदा झालेला आहे. त्या 6 तारखेला 6 एप्रिलला पालकांनी त्या मुलीच्या आईवडिलांनी तक्रार पोलीस स्टेशनला दिलेली आहेत. शिवाय त्या ज्यांनी यामध्ये भाग घेतलेला आहे, सहकार्य केलेलं आहे किंवा पळवून नेले आहे, अशा सगळ्यांची नावं पोलीस स्टेशनला त्याच वेळा दिलेली आहेत. आणि कोर्टानं सुद्धा आदेश दिलेला आहे ताबडतोब ॲक्शन घ्यावी म्हणून. तरीसुद्धा आटपाडीच्या पोलीस स्टेशनमध्ये समाधानकारक अशी प्रगती झालेली नाही. त्या मुलीला अद्याप इथं शोधून काढलेलं नाही आणि तो मुलगाही त्यांना सापडलेला नाही. त्यामुळं या घटनेविरुद्धात या परिसरातल्या महिलामध्ये, त्या गावातल्या महिलांनी अतिशय मोठ्या प्रमाणात आक्रोश निर्माण झाला आहे. आणि मागच्या 3 दिवसापासून आमरण उपोषण महिलाबरोबर त्या मुलीचे आईवडील इथं आमरण उपोषणास बसलेले आहेत. तरीसुद्धा म्हणावं त्या प्रमाणात गांभीर्याने पोलीस स्टेशन, सांगली पोलीस यात भाग घेत नाहीत. या गोष्टीची जेवढ्या घटनेची निंदा करावी एवढ्या डिपार्टमेंटची कमीच आहे. कालच करगणीमध्ये DYSP येऊन गेले, परंतु ही इतकी गांभीर्यानं या घटनेकडे जेवढं बघायला पाहिजे होतं तेवढं DYSPनी न बघितल्यामुळे ते तिथूनच माघारी गेले. त्यामुळं त्यांना आज बांगड्या आणि साडी देण्यासाठी महिलांनी त्या बांगड्या आणि साडी इथं आणल्या आहे. इतकी तीव्र भावना या महिलांच्या पोलीस खात्यावर झालेल्या आहेत. पोलीस खात्याचं काय करायचं, खाली मुंड वर पाय अशा घोषणा देऊन हे पोलीस स्टेशन आज इथं दणाणून सोडलेलं आहे. जेल भरो आंदोलन करण्यासाठी रात्री निवेदन दिलं आणि त्या महिला आज पोलीस स्टेशनमध्ये घुसलेले आहेत. पोलिसांना या ठिकाणी दरवाजा बंद करून घ्यावा लागला. शेवटी पोलिसाचं अपयश म्हणावं लागेल. आणि सांगलीवर कुणाचा दबाव आहे या पोलीस स्टेशनवर, सांगली पोलिसावर, हे काही कळण्यास मार्ग नाही. परंतु ही मुलगी आल्याशिवाय आणि त्या मुलाला पकडल्याशिवाय हे आम्ही उठणार नाही अशी ठाम भूमिका इथं बसलेल्या महिलांनी घेतलेली आहे. त्यामुळं DYSP साहेबांनी स्वतः स्वतः इथं यावं आणि या महिलाशी संपर्क साधावा, मुलीला पकडून द्यावं अशी सगळ्यांची विनंती आहे. आणि त्या मुलाला ताबडतोब अटक करावी अशी सगळ्यांची विनंती.